सन्माननीय सहसंपर्क नेत्यांनी जे मुद्दे मांडले तर त्याच मुद्द्यावर आपला फार वेळ न घेता सध्या परिस्थितीच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत, वचननामा व्यतिरिक्त मी थोडंसं दोन मिनटं बोलतो. ज्या बी जे पीने शिंदे सेनेने नेहमी वारंवार सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्यावर आरोप करण्यात आले की यांना राष्ट्रवादी Congres असेल किंवा I Congres असेल ह्या लोकांच्या बरोबर किंवा ह्या पक्षाच्या विचारधारेबरोबर जाऊन यांनी आपला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांचा विचार विकला, त्यांच्या विचारांची बांधिलकी सोडली, अशा बरेचसेच आरोप प्रत्यारोप नेहमी वारंवार गेली पाच वर्षे झाले बी जे पीच्या माध्यमातून होतात. पण सत्तेसाठी BJP कोणत्या स्टेपला जाऊ शकते ह्या दोन दिवसामध्ये अखंड महाराष्ट्र पाहतो. एम I am बरोबर युती आणि एका ठिकाणी Congres बरोबर युती सत्तेसाठी. ठीक आहे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ती तोडली असेल पुन्हा, पण सत्तेसाठी तुम्ही एकत्र आलात म्हणजे आज तुम्हाला पुन्हा हिरव्याची गरज भासली असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं महाराष्ट्र स्टेटमध्ये. आणि ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. थोडक्यात आपल्या कोल्हापुरी भाषेत सांगायचं गेलं की आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं कार्टं, आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं कार्टं ही संकल्पना बी जे पीने अजूनही अद्ययावत ठेवलेली आहे. त्यांना असं जाणवतं की ते जे करतील, ते जे सांगतील ते प्रत्येकाने ऐकावं आणि तीच पूर्व दिशा असली पाहिजे. आणि आज अशी परिस्थिती आहे, सन्माननीय देवणीदादांनी ज्या पद्धतीने सांगितले की महानगरपालिकेमध्ये kolhapur शहराच्या हद्दीमध्ये जनतेला काय हवं आहे, तर हेच हवं आहे की विकास. आता तुम्ही हिंदुत्व हा पार्ट बाजूला ठेवा, असं जनताच आता आतल्या अंगाने किंवा अंतर्मनाने बी जे पीला सांगत आहे की तुमचा आता आम्हाला भारूड ऐकायला वेळ नाही, आम्हाला kolhapur शहराचा, kolhapur जिल्ह्याचा विकास हवा आहे, हे यातून या संकल्पनेतून दिसतं. जो जाहीरनामा शिवसेनेच्या माध्यमातून प्रसिद्धीस झाला, अतिशय चांगले टिपिकल मुद्दे जेणेकरून जनतेला भावतील, जनतेच्या मनामध्ये ज्या संकल्पना आहेत, जनतेच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत तेच प्रश्न, तोच वचननामा, तोच जाहीरनामा आम्ही शिवसेनेतर्फे आज प्रसिद्ध करत आहोत. आणि आमच्याबरोबर अगदी खांद्याला खांदा लावून अगदी तगड्या मनाने Congres देखील आमच्याबरोबर आहे. त्यामुळं आम्ही ह्या वचननाम्याबरोबर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सन्मान्य बंटी साहेबांचे, आसगावकर साहेबांचे, सचिनभाईंचे आम्ही ShivSena पक्षातर्फे आभार मानतो.
प्रश्न काही असतील तर.
Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं, MahavikasAghadi च्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आजचा आमचा वचननामा जाहीर करताना काल आई अंबाबाईच्या आशीर्वादानं Congres पक्षाचा वचननामा भवानी मंडप अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये करण्यात आला. या निवडणुकीच्या समोर जात असताना कोल्हापूरच्या मूलभूत प्रश्नामध्ये सर्वात प्रथम जर आम्ही जर कोल्हापुरामध्ये जर आजची पहिली मोठी जे गेली जवळजवळ दोन ते तीन वर्ष कोल्हापुरामध्ये जनतेमध्ये जो असंतोष आहे ते खड्डेमुक्त कोल्हापूर ही आमची प्राथमिकता यामध्ये असणार आहे. आता मोदींनी ज्याप्रमाणे उल्लेख केला पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, एक रंकाळा प्रदूषण आणि पंचगंगा प्रदूषण. या कोल्हापूर शहराला जवळजवळ गेली वीस वर्ष या प्रदूषणानं घेरलेलं आहे. यामध्ये अनेक प्रकल्प उभा केले गेले. मग त्यामध्ये पहिला प्रकल्प असेल तो जयंती नाल्यांच्या नंतर जो एस टी पी प्रकल्प केंद्र सरकारनं गेला बहात्तर कोटीचा. त्यानंतर रंकाळ्याच्या पासून येणाऱ्या पाच एम एल डी पाण्यासाठी केलेला प्र प्रकल्प, एवढं करूनही पंचगंगा प्रदूषणमुक्त होत नाही. आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनात रस्त्याच्या बरोबर धुळीचा सुद्धा प्रश्न फार मोठा आहे. या प्रश्नाच्या बरोबरच कालच्या जाहीरनाम्याने आजच्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये ठोस मुद्दे जर आमच्याकडे जर बघितले, आपण जर याकडे जर लक्ष जर घेतलं तर कर वसुलीची सुटसुटीत योजना, त्याचबरोबर योग्य सन्मान असेल, झोपडपट्टी गृहनिर्माण, यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये जवळजवळ घोषित सत्तावीस झोपडपट्ट्या आहेत. या सत्तावीस झोपडपट्ट्यामध्ये अनेक जाग्याचे प्रश्न सोडवत असताना केंद्र सरकारनं अनेक गृहनिर्माण योजना केंद्र आणि राज्य सरकारनं दिल्या आणि त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये मूळ या प्रशासनाकडनं एक मोठी चूक होते की काही लोकांच्याकडे जागा जास्त आहेत, काही लोकांच्याकडे जागा कमी आहेत. या दृष्टिकोनात सरसकट देत असताना त्या ठिकाणी हे प्रकल्प अनेक झोपडपट्टीमध्ये राबवले गेलेले जाणार आहेत. पण प्रशासन आणि कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये असणारे सर्व नगरसेवक आणि महापौर यांच्या माध्यमातून ह्या झोपडपट्टीच्या सुद्धा विकासाचा मुद्दा हा आमच्याकडं खूप चांगल्या पद्धतीने घेतला जाईल.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.